मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत आणि आज लफडा झाला आहे. कॅमेरा अडकवायची जे होल्डर आहेत गळ्यात लावायचं ते मी आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे शूट कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. बघू, कॅमेरा इथे कुठेतरी खाली वाळूत ठेवू. मित्रांनो, पहिलाच काठला मासा लागला आज, त्याच्यामुळे चांगले संकेत आहेत. बघू. मित्रांनो, ही ताम लागले आपल्याला. मगाशी तिकडे गंगाटा लागला होता आणि आता ही ताम लागले. हो हो, मस्त कलर आहे. आणि सोडून द्या मित्रांनो, रिलीज करूया. कॅमेरा मित्रांनो मला हातात घेऊन शूट करावा लागत आहे. ठीक आहे, हरकत नाही. अह अह मित्रांनो, दुसरी तांब लागली आहे. साईज थोडी मोठी आहे याची, जबरदस्त. अरे आता कॅमेरा लाईव्ह मित्रांनो दाखवायला तुम्हाला मजा आली असती. लागोपाठच्या कास्टवर लागली. आता जी हमरे याच्या आधी जो रेड स्नॅपर लागला होता त्याच्यानंतर लागोपाठ लागली. एक मिनिट, थोडं बाजूला ठेवूया. ए बाबूराव, मित्रांनो गडबड झाली आहे, कॅमेरा माझा भिजेल. येस येस येस, थोडीशी डॅमेज झाली. बघूया बघूया जाते काय, गेली पाहिजे. Yes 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 yes. मित्रांनो हे असंच आहे. <laughs> आज नेमका आपण होल्डर आणला नाही. ठीक आहे, आता ही कास्ट आपण कॅमेरा इथे ठेवूया आणि करू, बघूया. बसूया, जास्त वेळ उभं राहून एनर्जी वेस्ट नको घालूया, कारण आज हवा मित्रांनो बिलकुल नाही आहे. कॅमेरा मी हातात धरलाय. लागोपाठ मित्रांनो दोन दोन कास्टवर दोन रेड स्नॅपर लागले, जबरदस्त. आणि हे टाकलेलं पुढे आलं, परत कास्ट करावी लागेल. मित्रांनो हे इंटरेस्टिंग बेट्स आहे. हा बघा, हा जिवंत आहे आणि हा आपण हुकला लावूया, बघूया काय लागतं याच्यावर ते.
ते हा हुकला लावला आहे मी, बघूया. मित्रांनो इथे पाणी जवळ आलं आपल्या, उठून मागच्या बाजूला जाऊया. आणि लाईनवर कोणतरी आहे, टोचतोय. कॅमेरा मित्रांनो हातात पकडलाय. तिकडे मासा लागला तर मला वाटतं मी कॅमेरा पाण्यात फेकून देईन चुकून, कारण मासा लागल्यानंतरची जी एक्साइटमेंट आहे ती डेंजर असते. आणि चुकून माकून मोठा मासा लागला तर मग आपली काशी झाली. जाऊ दे, कॅमेरा खाली ठेवतो मी. आणि इथे पण ठेवणं रिस्की आहे. आता हा जर पडला तर सरळ पाण्यात पडेल. येस येस, लाईनवर मित्रांनो काहीतरी आहे. मित्रांनो लहान मासा आहे कोणता तरी हा, आणि ते त्या लाईव्ह बेड बरोबर खेळतोय तो. मित्रांनो फिंगर मार्क आहे. मित्रांनो हा फिंगर मार्क आहे आणि सोडूया याला, रिलीज करूया. चार मासे मित्रांनो पकडले आपण मगासपासून. एक गणगाटा, नंतर दोन रेड स्नॅपर आणि आता हा फिंगर मार्क. आणि सगळे मासे मित्रांनो रिलीज केलेत आपण आज.
हो हो. <laughs> मित्रांनो, आज परत एकदा येलो फिन ट्रेवेली. ए तुला काय झालं रे? शायला हा असा ओरडला, मी घाबरलो मित्रांनो. पण बॅड हे आहे की ह्याने आपला हुक गिळंकृत केला आहे. हिला पण सोडली असते मी, पण नाही सोडू शकत आता. आणि जबरदस्त गेम आहे मित्रांनो. लहान मासे आहेत पण दोन रेड स्नॅपर, त्याच्या आधी एक तिथे तो गरंगाटा, एक फिंगर मार्क आणि आता हा ट्रॅव्हेली, येल्लो फिन ट्रॅव्हेली. <laughs> मित्रांनो, मोठा हे झाला, हादसा झाला इथे आता. हा बघा, हा रॉड मी इथे ठेवला होता आणि बेट्स लावलं होतं. रॉड इथून मित्रांनो नेला इथे आणि हे बघा मी भिजलोय, तर माझे हातपाय कापतायत. नशीब तो इथे थांबला आणि मासा तो सोडून गेला, नाही तर रॉड माझा निघून गेला असता, घेऊन गेला असता. सगळं लफडा आहे. हे बघा, हे रीळ पूर्ण भिजलं आहे, याच्यामध्ये पण पाणी गेलं. शा शा शा. मित्रांनो, काय करत होतो मी माहिती आहे का तुम्हाला? <laughs> इथे मी एक नंबर करायला गेलो आणि नजर गुल तो जबरदस्त मित्रांनो. रॉड ओढून नेला आणि रॉड पडला म्हणजे किती मोठा मासा असेल. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, अजून पण माझे हातपाय कापतायत. <laughs> तो मासा किती मोठा होता हे आता कसं कसं समजणार. हा रॉड मित्रांनो मी इथे लावला होता, इथे इथे लावून असा आडवा ठेवला होता, कारण आज मी रॉड तो पाईप आपण वापरतो तो पण आणलेला नाही आहे. आणि खतरनाक खतरनाक कंडिशन झाली. मला माहिती आहे इथे थोडंसं उथळ आहे पाणी, पण तरी पण ढोपरा एवढं पाण्यात जावं लागलं आणि माशाने रॉड सोडला हे नशीब, म्हणजे हुक सोडला, नाहीतर तो रॉड घेऊन गेला असता आणि पाणी उतरेपर्यंत आपल्याला थांबावं लागलं असतं.
काय खरं नाही बाबा, काय खरं नाही. जबरदस्त जबरदस्त बाईट होता मित्रांनो, काय सांगायचं आता. ठीक आहे, बघू, वेट अँड वॉच, परत कोणतरी लागेल. मित्रांनो, दैव देतं आणि कर्म नेतं अशी आपली अवस्था झाली आज. <laughs> जबरदस्त बाईट होता, जबरदस्त. मला वाटतं रेड स्नॅपर असणार. ड्रॅग मित्रांनो टाईट राहिला, तो लूज करून जर ठेवला असता तर एक वेळ वेगळं काहीतरी चित्र बघायला मिळालं असतं कदाचित. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. वेंगुर्ले बंदरावर एकदा गिटार फिश लागला होता आणि त्यावेळेला पण त्या गिटार फिशने पाण्यात उडी मारली आणि रॉड सकट रीळ घेऊन गेला, पण त्याने हुक सोडला, सुटला तो आणि रॉड मित्रांनो पाण्यात पडलेला दुसऱ्या रॉडला गळ लावून मी काढला. ओहो, ठीक आहे, इकडे बघूया, ट्राय करूया इकडे. मित्रांनो थोडंसं पुढे जाऊन परत मी आलो इकडे, कारण तिथे पाणी भरतंय आणि बेट्स टिकत नाही एका जागेवर. सध्या मित्रांनो काही खरं नाही आपलं, कारण आता जे मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकतोय ते टाकायचं कारण एवढंच आहे की माझ्याकडे जे दोन कॅमेरे आहेत त्याच्यामधलं एका कॅमेऱ्याचं मेमरी कार्ड करप्ट झालं. त्या दिवशी चांगले मासे पकडले होते, लहान लहान होते पण चांगले मासे होते. त्याच्यामध्ये दोन फिंगर मार्क आणि एक रेड स्नॅपर होता आणि तेरा व्हिडिओ माझे दिसत नाही आहेत. ॲक्च्युली तिकडे लाट एक मोठी आली आणि कॅमेरा भिजला. आता नक्की काय झालं आहे मला कळत नाही आहे, पण ते कार्ड रीड होत नाही आहे. त्याच्यामुळे उरलेला जो दुसरा कॅ कॅमेरा आहे आपला, जो आता मी शूट करतो आहे, त्याच्यामध्ये जेवढे व्हिडिओ होते तेवढे मी शॉर्ट्स बनवून टाकतो आहे, शॉर्ट्स व्हिडिओ, कारण मी सलग व्हिडिओ बनवतो, इकडचं तिकडचं असं काय टाकत नाही आपण. त्याच्यामुळे ते व्हिडिओ मी शॉर्ट्स बनवून टाकलेले आहेत. आणि आज पण इकडे कांड झाला आपल्याबरोबर. नशीब चांगलं आहे आपलं, नशीब चांगलं आहे की काय आहे कसं बोलायचं, कारण मासा मोठा गेला पण रॉड आणि रीळ आपल्याला मिळालं. मला वाटतं ते सर्व्हिसिंग करावं लागेल. तुमच्याशी बोलून मित्रांनो कॅमेरा ऑफ केला मी आणि लाईन जी टाकली होती ती रिट्रीव्ह केली. हे बघा इकडे ही कोकीर लागली आहे, पण मित्रांनो ही लागलेली नव्हती. ज्या वेळेला मी रिट्रीव्ह केली त्यावेळेला मागून येऊन याने बाईट दिला आहे. ही आपली तिसरी कोकीर आहे आजची, yellow fin tuna, sorry yellow fin trevally. हिला मित्रांनो रिलीज करूया आपण. मित्र आजच्या गावात आईला सोडतोय तुला मी, कशाला धडपडतेस. Yes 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 yes. मित्रांनो ती बेट सो टाकल्यानंतर लागली नाही आहे, ती रिट्रीव्ह करताना मागून येऊन तिने पकडलं आहे हुकला. इथे आपल्याकडे जर सबाकी सबकी काय ते ते असलं असतं तर अजून मजा आली असती. असो, मित्रांनो निघूया, बराच वेळ झाला आणि बरेच मासे आपण पकडले. आपलं बॅड लक म्हणायचं की गुड लक म्हणायचं? बॅड लक एवढ्यासाठी की जो मासा मोठा होता तो गेला. रॉड हातात असला असता तर स्ट्राईक देता आला असता. आणि गुड लक एवढ्यासाठी की रॉड आपला वाचला. रॉड जर गेला असता, त्या माशाने सोडलं म्हणून तो वाचला. आणि कायम लक्षात राहील मित्रांनो आजचा दिवस. बघू आता परत कधी यायला मिळतं ते बघूया. कदाचित एक दोन दिवसामध्ये परत आपण येऊ इकडे आणि जो मासा गेलेला आहे त्याला पकडण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो थांबूया तिकडे. धन्यवाद.